हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of B A S I C BASIC. B A S I C बेसिकमध्ये बी म्हणजे बिगिनर्स, ए म्हणजे ऑल पर्पज, एस म्हणजे सिम्बॉलिक, I म्हणजे इन्स्ट्रक्शन आणि सी म्हणजे कोड होत आहे. असे B A S I C बेसिकचा full form beginners all purpose symbolic instruction code होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.